राहता तालुक्यातील ममदापूर येथील ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. शनिवारी ममदापूर येथे ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच अनिता कदम यांच्या अध्यक्षतेखाली सभेला सुरुवात झाली. मागील सभेचे इतिवृत्त वाचन ग्रामसेविका शीतल कारले यांनी केले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी गावात शासनाच्या स्तरावरून योजना आणल्या पाहिजेत, विकासाच्या दृष्टीने गावात आणखी भर पडेल अशी मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी तलाठी अपेक्षा गोरे, ग्रामपंचायत सदस्य पद्मश्री विखे पाटील, कारखान्याचे उपाध्यक्ष सतीश ससाणे, विजय जवरे, गावचे पोलीस पाटील ज्ञानदेव कळमकर, रावसाहेब कदम, हनुमंत गर्दे, युनुस इनामदार, परवेज पटेल, आशिष ससाणे, सचिन कोल्हे, प्रभाकर कदम, एकनाथ जवरे, लतीफ शेख, सुखदेव नारळे, दत्तात्रय कळमकर, ख्याजा शेख, अमोल म्हसे, अंगणवाडी सेविका व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी योगेश कडसकर, राजुरी.
आज दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी मौजे ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर येथे ग्रामसभा अ, आहे. तर आजची ग्रामसभा ही अगदी खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेली असून आजच्या ग्रामसभेमध्ये गावकऱ्यांच्या विविध समस्यांवरती चर्चा करण्यात आली. त्यामध्ये प्राधान्याने आपण गावातील सर्व रस्त्यांचे मुर्मीकरण करणे, तसेच गावामध्ये स्ट्रीट लाईट जे काही नादुरुस्त आहे ते दुरुस्त करणे, तसेच नवीन लाईट बसविणे याबाबत अ, प्राधान्याने चर्चा करण्यात आली. तसेच गावातील सर्व अंगणवाड्या ज्या आहेत, अंगणवाड्यांमध्ये जे काही कामं आहेत त्याची पंधरा वित्त आयोगातून जेम जेमद्वारे खरेदी करण्याचे ठरवण्यात आले. तसेच गावातील घनकचरा, सांडपाणी व्यवस्थापन याबाबतही कचराकुंडी अ, घेणे यावरही चर्चा करण्यात आली. अशा प्रकारे विविध विषयांवरती चर्चा होऊन आजची जी अ, ग्रामसभा आहे ती अगदी खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे.